नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. मागच्या दोन पर दोन वर्षापासून लातूर शहर परिसरामध्ये माझं लातूर नावाचा एक सोशल मीडियामध्ये परिवार आहे आणि हा परिवार वेगवेगळ्या सामाजिक विषयावर काम करत असतो. दोन वर्षापासून दोन वर्षापूर्वी एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर या परिवारानं फॉलोअप घ्यायला सुरू केली केली होती आणि दोन वर्षानंतर पण तो प्रश्न अद्यापपर्यंत सुटलेला नाही आहे. मुख्यमंत्र्यापासून पालकमंत्री असतील, स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, स्थानिकचे पदाधिकारी असतील, प्रशासनातील सगळी मंडळी असतील, या सगळ्यांपर्यंत या विषयाचा पाठपुरावा केलेला आहे. अतिशय जिव्हाळ्याचा असणारा हा विषय अद्यापर्यंत प्रशासन म्हणा किंवा शासन म्हणा यांच्या लालफितीत अडकलेला आहे. तो विषय काय आहे तर लातूरमध्ये जिल्हा रुग्णालय व्हावा ही मागणी सातत्यानं मागच्या बऱ्याच वर्षापासून लातूरची होती आणि या विषयाला घेऊन मागच्या दोन वर्षापासून माझं लातूर परिवारानं लातूरमध्ये जिल्हा रुग्णालय व्हावं यासाठी पाठपुरावा केलेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये साधारण म्हणजे पंधरा दिवसापूर्वी लातूरचे विद्यमान पालकमंत्री असणारे गिरीशजी महाजन यांनी अवघ्या आठ दिवसामध्ये हा विषय सॉल्व्ह होईल आणि लातूरकरांना हक्काचं जिल्हा रुग्णालय मिळेल असं सांगितलं. एकीकडं सरकार जोरदारपणे वेगवेगळ्या लोकप्रिय योजना मोठ्या ताकदीनं राबवतं, दुसरीकडं जिल्हा रुग्णालयासारखे जे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत, सामान्य लोकांच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत, असे विषय वर्षानुवर्ष ताटकळत ठेवलं जातात. सगळ्याच सरकारांमध्ये हे होत असतं, आपण दरवेळीस हे पाहत असतो. नेमकी ह्या जिल्हा रुग्णालय लातूरची परिस्थिती आज काय आणि नेमकं त्याचं अपडेट काय याविषयी मी माझं लातूर परिवारातील सदस्यांशी बोलणार आहे. माझं लातूर हा परिवार जो आहे यामध्ये अनेक मंडळी आहेत, त्यात ज्येष्ठ पत्रकार मंडळी आहेत, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, वेगवेगळ्या समाज माध्यमात काम करणारी मंडळी आहेत, तरुण आहेत, शिक्षक आहेत, वृद्ध आहेत, म्हणजे एक सर्वसमावेशक असा हा परिवार आहे जो लातूरच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर काम करत असतो. जिल्हा रुग्णालयाच्या प्रश्नावर नेमकं सध्या काय चाललं आहे, नेमकं काय घडलेलं आहे, भविष्य काय राहणार आहे, ह्याविषयी मी बोलणार आहे.
लातूरचं जिल्हा रुग्णालय जे आहे ते जिल्हा रुग्णालय व्हावं यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे होते, ते प्रयत्न चालू आहेत. कागदावरती याला मंजुरी देखील मिळालेली आहे आणि जिल्हा रुग्णालय मंजूर आहे. पाचशे खाटाची सुद्धा मान्यता त्या ठिकाणी आहे. विशेष म्हणजे मागच्या कालावधीमध्ये त्यासाठीचा बांधकामाचा निधी देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. ह्याच्यात सर्वात तांत्रिक बाब अशी आहे की जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी शासनाकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासनाच्या जागा उपलब्ध होत्या. लातूरला ज्यावेळेला जिल्हा रुग्णालय आता नव्यानं बांधण्याची वेळ येत आहे त्यावेळेला आहे ती शासनाची जिल्हा रुग्णालयाची जी काय जागा आहे, म्हणजेच आत्ता जे अस्तित्वात असणारं विलासराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी जिल्हा रुग्णालय अगोदर चालू होतं. वैद्यकीय महाविद्यालयामध्ये त्याचं रूपांतर झालं. त्यानंतर नियमाने तीन वर्षाच्या नंतर नवीन जिल्हा रुग्णालय या ठिकाणी बांधणं आवश्यक होतं. त्यासाठी कागदोपत्री मंजुरी देखील या ठिकाणी आहे. परंतु आरोग्य विभागाकडे जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी जी काही रक्कम लागते या रकमेसाठी खरेदी करण्यासाठीचं जे काही एक स्वतंत्र हेड असावं लागतं शासनाकडे की जागा खरेदी करण्यासाठी. शासनाने या अगोदर जे काही रुग्णालय बांधलेले आहेत, म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, जिल्हा रुग्णालय असेल, जे काही रुग्णालय आहेत ते शासनाच्या जागेमध्ये बांधलेले आहेत. लातूर शहरामध्ये हा प्रश्न मूलभूत गंभीर का बनलेला आहे, तर शासनाच्या जागी जे काही रुग्णालय बांधले ते विलासराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाला वर्ग करण्यात आलेलं आहे. मग आता हे जिल्हा रुग्णालय बांधायचं कुठं? शहरात तर जागा शासनाची उपलब्ध नाही, म्हणून नव्यानं जागा शोधण्याचा प्रयत्न झाला आणि ही जागा कृषी महाविद्यालयाची दहा एकरची जागा या ठिकाणी शोधण्यात आली, त्यासाठीची मान्यता घेण्यात आली. पहिल्यांदा मग त्या ठिकाणी शासनाचंच एक कृषी महाविद्यालय सुरू आहे, त्या महाविद्यालयाने सांगितलं की बुवा ही जागा वर्ग करण्यासाठी आम्हाला शासनाकडे प्रस्ताव सादर करावा लागेल आणि त्यानुसार मान्यता घ्यावी लागेल. शासनाकडे जेव्हा प्रस्ताव दिला त्यावेळेस शासनाने सांगितलं की बुवा याच्यासाठीचा त्या दहा एकरचा एक रकमी जो काही किंमत आहे त्याची, ते तुम्हाला त्या महाविद्यालयाच्या जे काही विद्यापीठ आहे त्यांच्याकडे परवानगी घेऊन वर्ग करावे लागेल. ही सगळं तांत्रिक बाबी होत्या. आम्ही ज्यावेळेला दोन ऑक्टोबरला हे आंदोलन लातूर या ठिकाणी सुरू केलं त्यावेळेला या सर्व तांत्रिक बाजूचा पुन्हा एकदा शासनाने विचार केला आणि पुनर्मूल्यांकन त्या जागेचं करण्यात आलं आणि त्यानुसार तीन कोटी आता सत्तर ऐंशी लाख रुपये जी काही किंमत त्याची ठरलेली आहे ही ठरली. यासाठी शासनानं नुकताच एक अध्यादेश काढला किंवा शासकीय प्रक्रियेद्वारे हा संपूर्ण जो काही जागा खरेदी करण्याचा व्यवहार आहे हा जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये, अध्यक्षतेमध्ये दोन्ही खाता म्हणजे कृषी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, या दोन्ही अधिकाऱ्यांशी समन्वय साधून ही जागा जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ताब्यात घेण्यात यावी, या ठिकाणी जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठीची प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी. यासाठी शासनानं जो अध्यादेश आमच्या आंदोलनाच्या नंतर परवा काढला त्याला साठ दिवसाची मुदत देण्यात आली होती, परंतु साठ दिवसाची मुदत दिल्यानंतर हे मुदत देऊनही काहीही झालेलं नाही. आम्ही जेव्हा दोन ऑक्टोबरला आंदोलन करायला बसलो होतो त्यावेळेला सत्ताधारी सर्वच पक्षाचे लोक आमच्या मंचावरती आले, आम्हाला आनंद झाला किंवा आम्ही जनतेच्या प्रश्नासाठी या ठिकाणी आंदोलन करतो. सर्वच राजकीय नेते, विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, माजी महापौर असतील, सर्वांनी येऊन पाठिंबा दिला. आम्हाला आनंद झाला की बा जनतेच्या प्रश्नासाठी हे सर्व राजकीय नेते या ठिकाणी येऊन पाठिंबा देत आहेत, त्याप्रमाणे हा प्रश्न मार्गी लागेल. आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, उपमुख्यमंत्री साहेबांना भेटलो, लातूरचे विद्यमान कॅबिनेट मंत्री आहेत ते तर मुख्यमंत्र्याच्या दालनासमोर आम्हाला अर्धा तास गप्पा मारत उभारले आणि ते म्हणाले की ठीक आहे बघू करू. त्यांनी लगेच मुख्यमंत्र्याकडे न्यायला हवं होतं. खरं तर आम्ही लातूरचे नागरिक म्हणून आमची ही अपेक्षा होती, परंतु तसं काहीही झालेलं नाही. आणि या ठिकाणी आता विद्यमान आमदार जे आहेत आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, ते सरकारमध्ये होते, त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारला, ते म्हणाले प्रक्रिया चालू आहे. काल आदरणीय अभय मिरजकर साहेबांनी प्रश्न विचारला, ते आता असं म्हणतायत की या सरकारकडून हे प्रश्न मार्गी लागेल, लवकर सुटेल, आचारसंहितेच्या अगोदर सुटेल अशी मी आशा करतो.
एक मतदार असं म्हणाला की पंधरा वर्षापासून मी या लोकप्रतिनिधीला मतदान करत आहे आणि चौदा वर्षापासून हा प्रश्न सुटत नाही, यासाठी तुम्ही काय टायमिंग साधलं? जरांगे पाटील लातूरमध्ये आंदोलन करत असताना तुम्ही सभागृहामध्ये तो प्रश्न उपस्थित करता, हे टायमिंग साधता, या जनतेच्या प्रश्नाचं टायमिंग तुम्हाला कधी साधता येणार आहे का नाही? एक लोकप्रतिनिधी म्हणून जनता या ठिकाणी तुम्हाला जबाब विचारत आहे की आमच्या प्रश्नासाठी तुम्ही कुठं टायमिंग साधताय, हा प्रश्न तुम्ही कुठं मार्गी लावताय? हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, ही आमची प्रांजळ भावना आहे. पालकमंत्री साहेबाला परवा आम्ही पोटतिडकीने विचारलं डी पी डी सीच्या वेळेला, साहेब केवळ तीन कोटी सत्तर लाख रुपयासाठी जी जमीन ताब्यात येत नाही आहे, त्यामुळे जिल्हा रुग्णालय रखडलं आहे. पहिल्यांदा तर पालकमंत्री साहेब म्हणाले मला हा विषयच माहीत नाही. जेव्हा डी पी डी सीमध्ये सर्वच आमदारांनी एकमुखी मागणी केली, हा जर निधी उपलब्ध होत नसेल तर डी पी डी सीमधून द्यावा, त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी परत तांत्रिक अडचण सांगितली की बा यासाठी हेड नाही आहे. मग हेड नाही आहे तर सरकारमध्ये बसलेले लोक काय करत आहेत? थेट आम्ही मुख्यमंत्र्याला बोललो आहे, उपमुख्यमंत्री साहेबाला बोललो आहे, तानाजी सावंत साहेब आहेत आरोग्यमंत्री, त्यांच्या कार्यालयामध्ये आम्ही ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला त्यांच्या ठिकाणी बसलेले जे काही लोक आहेत ते म्हणत होते बा तुमच्या जिल्ह्यामध्ये तीनदा मुख्यमंत्री पद होतं आणि तुम्ही जिल्हा रुग्णालय नाही म्हणून आज भांडताय आणि चौदा वर्ष झालं जिल्हा रुग्णालय नाही. त्या ठिकाणी ते आम्हाला हसत होते. आम्हाला नेम त्यांना नेम नेमका हा प्रश्न कसा एक्सप्लेन करावा याबाबत लाज वाटत होती. मग हे लोकप्रतिनिधी आहेत. माजी पालकमंत्री संभाजी पाटील म्हणाले मी हा प्रश्न आता दत्तक घेतलेला आहे आणि मी मार्गी लावणार आहे. लावा ना, कोण ना कोण या प्रश्नाला तडीस न्या. आदरणीय अभिमन्यू पवार साहेब म्हणाले तुम्ही काही काळजी करू नका, देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत माझं बोलणं झालेलं आहे आणि मी सी एम डिझायर या नावाखाली मी ही जमीन या ठिकाणी मान्य करून घेतले. अहो मग एवढं केलं तर मग एवढ्यासाठी का थांबलात तुम्ही? तीन कोटी सत्तर लाख रुपये खूप मोठी रक्कम आहे का? माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही सरकारमध्ये या ठिकाणी तुमच्या शब्दाला मान आहे, आम्ही जनता आहोत, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला मतदान दिलेलं आहे आणि आमचा हा मूलभूत अधिकार आहे. जसा शिक्षणाचा अधिकार आहे तसा आरोग्याचा अधिकार आहे आणि आमचा अधिकार जर आम्हाला मिळत नसेल तर आम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने याबाबत स्पष्ट भूमिका जाहीर जर नाही केली तर केवळ तीन दिवसानंतर राहतात. आम्ही सतरा तारखेपासून रस्त्यावर उतरू, लोकनिधी मागू, भीक मागू आणि जो काही रक्कम कृषी महाविद्यालयाची जमीन घेण्यासाठी लागणारी रक्कम आहे, ज्याचा अध्यादेश निघाला आहे, ती रक्कम गोळा करून आम्ही शासन दरबारी जमा करू.
लातूर जिल्हा रुग्णालय हा सर्वसामान्य लातूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे.
आजही अनेक राजकारणी असतील, अधिकारी असतील, मंत्री असतील, यांना जिल्हा रुग्णालय हा विषयच मुळात माहिती नाही असं आम्हाला जाणीव झाली आहे. जिल्हा रुग्णालय लातूरमध्ये होते, पण जेव्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झाले तेव्हा जिल्हा रुग्णालय हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला हस्तांतरित झाले. आज जे शासकीय महाविद्यालयाची ओ पी डी किंवा दवाखाना चालवला जातो तो जिल्हा रुग्णालय नाही, मात्र आज प्रत्येक लातूरकर त्याला जिल्हा रुग्णालय समजतो. ही सगळ्यात मोठी चू चूक आणि दुर्दैव आहे. जेव्हा आम्ही या जिल्हा रुग्णालय झालं पाहिजे, त्याला मंजुरी आहे, शंभर खाटाची मंजुरी होती, ती कागदावरच होती. त्यानंतर पाचशे खाटाची मंजुरी आज रोजी आहे, ती पण कागदावरच आहे. जेव्हा आम्ही याचा पाठपुरावा सुरू केला तेव्हा असं लक्षात आलं की याला जागा नाही. मग त्यानंतर जागा एक फाइंड फाइंड आउट झाली, कृषी महाविद्यालयाची दहा एकर जागा देण्याचं ठरलं. मात्र एक कोटी शहाऐंशी लाख रुपये त्याचं मूल्य होतं, ते अदा करू शकलं नाही. त्यानंतर त्याचं मूल्य वाढून सव्वा दोन कोटी झालं, आता तीन कोटी ऐंशी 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 लाख असं काहीतरी त्याचं मूल्य झालेलं आहे. आणि शासनाचीच जागा आहे, आरोग्य विभागाला हस्तांतरित करायची आहे, कृषी विभागाची जागा आहे. म्हणजे एका शासनाच्या एका डिपार्टमेंटची जागा दुसऱ्या डिपार्टमेंटला द्यायचं. मुख्यमंत्री किंवा अन्य जे मंत्री आहेत ह्यांनी कॅबिनेटमधली मिटिंग घेऊन मोफत जागा देऊ शकतात, मात्र त्यांची ती नियत नाही. आणि मुख्यमंत्र्यांना हे अधिकार आहेत. आम्ही या संदर्भात मुख्यमंत्र्यांना भेटलो, पालकमंत्र्यांना भेटलो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, लातूरचे कॅबिनेट मिनिस्टर त्यांना भेटलो. असा एकही मंत्री, आमदार, खासदार शिल्लक नाही की ज्यांना आम्ही जाऊन हा विषय सांगितला नाही. आणि एवढं करूनही हे प्रति अतिशय लातूरकरांच्या जिव्हाळ्याचा असताना सुद्धा प्रचंड खोटं बोलणारं हे नेतृत्व, म्हणजे असं लाज वाटावं असं नेतृत्व आहे. जिल्हा रुग्णालय मंजूर झालं असं म्हणून काही उतावीळ आमदारांनी लातूरमध्ये बोर्डला पैसे खर्च करून बोर्ड लावले की माझ्यामुळेच हे झालं, मात्र प्रत्यक्षात त्याचे पैसेच वर्ग झाले नाहीत, केवळ कागदावर मंजुरी झाली. मी शासनाचा अध्यादेश निघाला, म्हणजे दुर्दैव आहे की शासनाच्या अध्यादेशामध्ये असं सांगण्यात आलं की हा निधी या या खात्यामध्ये खर्च केला जावा, त्या खात्याचं नाव पण टाकलं की या खात्यामधून ही रक्कम द्या आणि त्या खात्याला पैसेच आलेले नाहीत असं आता सांगितलं जाते. म्हणजे नेमकं हे सरकार कुणासाठी चालतं? एकीकडे आता लाडकी बहीण म्हणून करोडो रुपये तुम्ही उधळपट्टी करताय, अनेकांचे पैसे माफ करताय आणि जिव्हाळ्याचा दहा वीस लाख लोकांच्या आरोग्याचा हा प्रश्न असताना तुम्ही त्याकडे फक्त सव्वा तीन साडेतीन कोटी रुपये तुम्ही देऊ शकत नाही. ही लातूरकरांसाठी अतिशय शरमेची बाब आहे.
माझ्यासोबत अनेक काही मंडळी आहेत, त्यांना पण मी काही प्रश्न विचारणार आहे. उमेश, नेमकी सरांनी सांगितलं की पाच सतरा तारखेनंतर आंदोलनाची दिशा बदलणार आहे किंवा आंदोलन व्यापक स्वरूपात होणार आहे. तुमची काय भूमिका आहे तरुण म्हणून, तुम्ही कसं बघताय ह्या सगळ्या राजकारणाकडं?
एकंदरीत आपण पाहायला गेलं तर मागील पंधरा वर्षापासून लातूरला जिल्हा रुग्णालय नाही, ही मोठी खेदाची बाब आहे. यासाठी एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, एक खा दोन खासदार, सहा आमदार, पालकमंत्री, कृषीमंत्री, आरोग्यमंत्री एवढ्या सगळ्यांना दोन दोन वेळेस भेटीगाठी झाल्या आणि त्यांनी जनतेला फिरवल्यासारखं ह्या ज्येष्ठ पत्रकारांना फिरवतात. म्हणजे त्यांना असं वाटतंय का की लातूरकर काही करू शकत नाहीत? तर मला या माध्यमातून सांगायचं आहे की आमचा लातूर पॅटर्न प्रत्येक ह्याच्यामध्ये गाजलेला आहे. जर तुम्हाला हे काम होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या अ अकार्यक्षमतेचा उघडा नाच आम्ही ह्या आंदोलनातून करणार आहोत. जे सतरा तारखेचं जे काही आंदोलन असेल ते उपासात्मक असेल, कारण जे आम्ही जे दोन ऑक्टोबरला जे आंदोलन केलं होतं ते गांधी चौकात केलं होतं, गांधीजींच्या मार्गाने केलं होतं, अहिंसेच्या मार्गाने केलं होतं. आता जे आंदोलन असेल ते पंधरा ऑगस्टच्या नंतर आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या पद्धतीनं आमच्या श शहीदांनी जवानांनी प्राणांची आहुती दिली, आम्ही आहुती देणार नाहोत, पण आम्ही हा राजकारत्यांना आम्ही सांगणार आहोत की तुम्ही किती निष्कृ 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 आहात, अकार्यक्षम आहात. तुम्हाला एखादी गोष्ट तुमच्या जी आरनुसार होत नसेल तर तुम्ही त्या पदासाठी लायक नाहात हे स्पष्ट दिसून येते. तुम्ही कदाचित बोगस डिग्र्या घेऊन तिथं बसलायत की काय, असा माझा प्रश्न आहे अशा हा राजकर्त्यांना. आणि सतरा तारखेचं जे आंदोलन होईल त्यामध्ये आम्ही सर्व जे काही मंत्री आहेत त्यांच्या चेहऱ्याला मुखवटे लावून शहरामध्ये भीक मागणार आहोत. यासाठी स्थानिक प्रशासन आमच्यावर काही करोल आम्ही भिणार नाहीत, कारण जिल्हा रुग्णालय हे सर्वसामान्याचं आहे. कारण उद्याच्याला एखाद्या अधिकाऱ्याला पण ॲडमिट व्हावं लागलं तर जिल्हा रुग्णालयामध्ये त्याला जावं लागतंय. काही कुणाला कुठल्याला काही लागलं तर पहिलं पोलीस प्रशासन म्हणते की जिल्हा रुग्णालयात जाऊन तुम्ही चिठ्ठी काढून या. अहो इथं जिल्हा रुग्णालयच नाही, ही मोठी शोकांतिका आहे. स्थानिक आमदार तर म्हणतात की आम्ही आचारसंहिता लागली असलो. अहो साहेब, आचारसंहिता पुढल्या महिन्यात आहे, पाच दिवस राहिलेत, ह्या पाच दिवसाचंच सांगा. पुढलं तुम्ही असंच म्हणला लोकाला, आतापर्यंत उजनीचं पाणी म्हणलाव, जायकवाडीचं पाणी म्हणलं, आता जिल्हा रुग्णालयाला पण असंच म्हणला लाव. ही मोठी शोकांतिका आहे, बदला. आज मला आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांची पुण्यतिथी आहे. त्यांनी एक बोलले होते की लातूरकराला कुठलं आंदोलन करायची गरज नाही, तुम्हाला आयत्या पल म्हणजे आयतं तुम्हाला मिळेल अशी त्यांची भाष्य होतं. पण आताचे आमदार म्हणतात की तुम्ही आंदोलन करा, मला काही देणं घेणं नाही, मी माझ्या वेळेनुसार माझ्या टायमिंगनुसार मी ते काम करील, असे आमदार आम्हाला नको आहेत. आज खरंच आज आम्हाला म्हणजे स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब आज असते तर कदाचित आम्हा सर्वांना हे आंदोलन करावं करावं लागलं नसतं. एवढंच बोलतो आणि सतरा तारखेनंतर जे आंदोलन होईल ते उपासात्मक होईल.
जिल्हा रुग्णालयासाठी माझं लातूर परिवार मागच्या दोन वर्षापूर्ण प्रयत्न करत आहे आणि आता ते आंदोलन थोडंसं आक्रमक मोडमध्ये आलेलं आहे. मुदत संपण्यासाठी अवघा काही कालावधी उरलेला आहे. प्रशासनानं या संवेदनशील विषयावर अतिशय गांभीर्याने तात्काळ दखल घेण्याची गरज आहे. असेच वेगवेगळे विषय घेऊन भारतसत्ता आपल्या भेटीला येणार आहे. भारतसत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.